तांदूळ भिजत. नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya मराठी चॅनलमध्ये ना तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. संध्याकाळची वेळ आहे, मुलं शाळेतून येणार आहेत, म्हटलं की चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुलं दोन दिवसापासून म्हणत होती की dal khichdi जी आहे ती बनव, तर त्यांच्यासाठी आज dal khichdi बनवत आहे आणि तीच मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर बघू शकताय संध्याकाळची वेळ आहे, खूप सुंदर असं हे बाहेरचं वातावरण जे आहे ते झालेलं आहे. असं मस्त असं हे संध्याकाळचं वातावरण जे आहे ते झालेलं आहे. अगदी छान थंडगार अशी हवा जी आहे ती चालू आहे. खूप सुंदर हिरवीगार अशी ही झाडे दिसतात सगळीकडे. असं मस्त हे वातावरण आहे, खूप सुंदर असं हे वातावरण दिसतं. थोडा वेळ संध्याकाळच्या वेळेला मी या ठिकाणी येऊन बसते, पाच दहा मिनिट मला खूप छान वाटतं या ठिकाणी. तर चला खिचडीची तयारी वगैरे करून घेऊयात. भांडे वगैरे घासून झालेली आहेत, किचन देखील स्वच्छ असं केलेलं आहे. तर आता या ठिकाणी करणार आहे खिचडीची तयारी. मध्ये मुलांना चिंच जी आहे ती आवडते, कारण आंबट जी चव असते ना खिचडीची ती खूप त्यांना आवडायला लागलेली आहे. तर दोन दिवसापासून तशीच खिचडी बनवू म्हणत आहेत. थोडीशी चिंच जी आहे ती राहिलेली आहे. सुरुवातीला या चिंचला भिजवून घेते. डब्बा जो आहे तो देखील लागेल सुकवायला टाकणार. आर्या जी आहे ती क्लासवरनं येते आणि सोहम जो आहे तो स्कूलवरनं येतो. त्यामुळे बघा दोघांचं येण्याचं जे टायमिंग आहे ते संध्याकाळचं आहे आणि त्यामुळे घरी येण्याच्या आत स्वयंपाक वगैरे मी रेडी करून ठेवते. नाहीतर आल्यानंतर काय होतं, मी स्वयंपाकाच्या कामात लागते आणि मुलांचा गोंधळ जो आहे तो चालू असतो. त्यामुळे यायच्या आधी स्वयंपाक वगैरे रेडी झाला तर जेवण करतात आणि अभ्यासाला बसतात. दिवसभर स्कूलमधनं काय करतात काय नाही ते आल्यानंतर थोडंसं दहा पंधरा मिनिटं विचारण्यामध्ये जातं आणि त्यानंतर ते त्यांचा होमवर्क करायला लागतात. बघा या ठिकाणी खिचडी ज्यावेळेस करत असते त्यावेळेस तूरची डाळ आणि मुगाची डाळ दोन्ही डाळींचा उपयोग केलेला आहे. ज्यावेळेस मी वरण बनवत नाही ना त्यावेळेस अशा पद्धतीने डाळीचा उपयोग करून खिचडी जी आहे ती बनवत असते.
या ठिकाणी खिचडी बनवण्यासाठी साधारणपणे दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी जी आहे ती दोन्ही मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. यामध्ये तूर डाळ आणि मूग डाळ आहे. अशा पद्धतीने डाळी वगैरे घेऊन खिचडी जी आहे ती मस्त अशी तयार होते. थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजू द्यायचं आहे, दोन तीन वेळेस वॉश करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनिटं ही जी तांदूळ आणि डाळ आहे ती भिजवायची आहे. त्यामुळे मऊ अशी छान खिचडी तयार होते.
धुवून साईडला ठेवून दिलेलं आहे. आता भाज्या वगैरे चिरून घेते.
खिचडीमध्ये गाजर वगैरे काहीही टाकत नाही, कारण मुलांना खिचडीत गाजर जे आहे ते आवडत नाही, त्यामुळे खिचडीत गाजर जे आहे ते टाकत नाही. असंच गाजर जे आहे ते कट करून खाताना खिचडीबरोबर देणार आहे. तर या ठिकाणी सर्व भाज्या ज्या आहेत त्या आधी अशा घेऊन त्यानंतर खिचडी जी आहे ती तयार करणार आहे. कारण काय असतं, टायमिंग जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. या ठिकाणी लाल मिरच्या ज्या आहेत त्या देखील स्वच्छ धुवून अशा निवडून डब्यामध्ये भरून ठेवलेल्या होत्या. तर दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. मैत्रिणींनो, स्वयंपाक करत असताना गॅलरीमधनं विमान जात असतानाचा आवाज येतो आणि विमानाचा आवाज ऐकू आला की मी स्वयंपाक सोडून विमान पाहायला जाते. आपल्यामध्ये थोडासा <laughs> या ठिकाणी बघा बचपना जो आहे तो असला पाहिजे आणि असं असल्यामुळे बघा आपलं आयुष्य जे आहे ते खूप छान होतं. अद्रक व लसूण वाटण्यासाठी हा छोटासा खलबत्ता जो आहे तो माझ्याकडे आहे. अगदी खेळणीतला छोटासा खलबत्ता असतो ना, त्याच पद्धतीनं हा खलबत्ता आहे. तर किचन ओट्यावरती याची जागा जी आहे ती फिक्स आहे. पाणी वगैरे टाकून ठेवते, त्यामुळे याच्यामध्ये वास वगैरे काही येत नाही. लागलीच धुवून ठेवल्यामुळे बघा स्वच्छ देखील राहतो.
याला क्लासवरनं आणायला जायचं आहे, तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी करून ठेवलेली आहे. तर तांदूळ भिजत घातलेले आहेत. या ठिकाणी चिंच जी आहे ती देखील भिजत घातलेली आहे. भाज्या सगळ्या काढून ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी अद्रक व लसूणची पेस्ट केलेली आहे. आता तिला जाऊन घेऊन येते आणि त्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक जो आहे तो करणार आहे.
उडून गाडी यायल्या.
थोडंसं पाणी जे आहे त्याच्यामध्ये बहुतेक शिल्लक राहिलेलं आहे. त्यानंतर या लाल सुक्या हिरव्या मिरच्या आणि हा जो चिरलेला कांदा आहे तो टाकायचा आहे.
या खिचडीला बघा तुमच्याकडे जे काही भाज्या असतील ना ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. माझ्याकडे भाज्या ज्या आहेत ते थोड्याशा कमी होत्या. बटाटा जो आहे तो देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, वांगी जे आहे ते टाकू शकता. टोमॅटो काही टाकलेला नाही कारण या ठिकाणी चिंचेचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे टोमॅटो जे आहे ते टाकलेले नाही. जे आता भिजवून ठेवलेले तांदूळ आहेत ते टाकायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. जेवढं तेलावरती आणि या फोडणीवरती परतचाल तितकं छान चव या खिचडीला येते. त्यामुळे बघा मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच याच्यामध्ये पाणी जे आहे ते टाकून घ्यायचं आहे.
बघा असा मस्त कलर जो आहे तो आलेला आहे. ते असं गाळून घेतलेलं आहे ते टाकणार आहे.
मैत्रिणींनो बघू शकताय तुम्ही खिचडीला जो कलर आहे तो अगदी मस्त छान आलेला आहे. झणझणीत अशी ही खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. याच्यावरनं थोडंसं तूप जे आहे ना ते टाकायचं आहे. सध्या तरी माझ्याकडे काही तूप नाही, लोणी वगैरे जमवलेलं आहे, तूप आणखीन काही मी बनवलेलं नाही. तूप वगैरे ज्यावेळेस बनवेल बघा त्यावेळेस त्याचा देखील व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे. तर पाणी जे आहे ते टाकून घ्यायचं आहे.
पुदिना आणि कोथिंबीर दोन्ही एकत्रच या ठिकाणी चिरलेलं आहे. आता हे याच्यावरती टाकायचं आहे आणि त्यानंतर बघा कुकरचं टोपण लावून कुकरला दोन शिट्ट्या ज्या आहेत त्या द्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये देखील ही खिचडी मऊ छान अशी शिजते आणि बघा आपल्या लहान मुलांना ही खिचडी खूप आवडते, थोडीशी आंबट लागते त्यामुळे मुलं अगदी आवडीने खातात. आणि याच्यावरती गरमागरम तूप टाका आणि त्यानंतर मुलांना द्या. बघा मुलं अगदी कमी वेळामध्ये कशी झटपट ही खिचडी संपवून टाकतात. खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. खिचडी थंड होईपर्यंत प्लेटची तयारी या ठिकाणी मी करून घेत आहे. नाहीतर काय होतं, खिचडी दिल्यानंतर हे सर्व तयार करायचं म्हटलं की मुलांचा दम निघत नाही, त्यांना लगेच भूक लागलेली असते. त्यामुळे ही तयारी मी आधीच करून ठेवत आहे. आणि या ज्या मिरच्या आहेत ते मी माझ्यासाठी घेत आहे, मुलांना देत नाही. तर मस्त अशी गरमागरम खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे, आता मुलांना देऊन घेते. तर या ठिकाणी पापड तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे, थोडंसं एक्स्ट्रा झालेलं आहे त्यामुळे वाटीत काढून घेतलेलं आहे. सकाळच्या भाजीसाठी हे तेल जे आहे ते वापरता येतं. तर याला साईडला ठेवून घेते आणि या ठिकाणी हे जे कावळा आहे तेलाचा तो धुवून घ्यायचा आहे. खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. आता पापड जे आहे त्याबरोबर खाण्यासाठी तळून घेत आहे. तर त्याच्यासाठी या ठिकाणी प्लेट घेतलेली आहे. पाच सहा पापड जे आहेत ते तळत आहे. काय होतं बघा की खिचडी ताटात वाढेपर्यंत या ठिकाणी पापड जे आहेत ते संपून जातात, कारण एक एक मुलं घेऊन जातात, त्यामुळे पापड जे आहेत ते या ठिकाणी थोडेसे जास्तच तळत आहे. तर गरमागरम खिचडी त्याबरोबर थोडंसं हे जे पापड आहेत ते आणि याच्यावरनं थोडीशी तुपाची धार, मग बघा किती मस्त असा जेवणाचा बेत जो आहे तो तयार होतो. आणि थंडीचे दिवस आहेत त्यामुळे अशा पद्धतीचं हलकं फुलकं जेवण जे आहे ते खूप मस्त असतं. तर या ठिकाणी जेवणाची तयारी संपूर्ण झालेली आहे. आता मुलांना ताट वगैरे वाढून देते आणि त्यानंतर मग किचन वगैरे आवरून उद्याच्या स्वयंपाकाची देखील तयारी करून ठेवावीच लागत असते.
मैत्रिणींनो, आपण जो स्वयंपाक बनवत असतो बघा त्याची प्लॅनिंग आपल्याकडे असणं फार गरजेचं असतं. कारण बघा ज्यावेळेस आपण एखादी पद्धतशीरपणे या सर्व गोष्टीची प्लॅनिंग करत असतो ना त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये बघा निश्चितच असा बदल जो आहे तो होत असतो. त्यामुळे या पद्धतीनं किचनमध्ये आपण काम जो आहे तो करण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. आपल्या आठवडाभरासाठी काय काय स्वयंपाक जो आहे बनवायचा त्याची देखील प्लॅनिंग आपण केली पाहिजे. मग याच्यामध्ये lunch असेल, ब्रेकफास्ट असेल, dinner असेल, या सर्व गोष्टीची प्लॅनिंग आपण आधीच करून ठेवली पाहिजे.
संध्याकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर किचन जे आहे ते मी कशा पद्धतीनं क्लीन करते याचा जो व्हिडिओ आहे ते देखील मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. काय असतं, सकाळची कामे आपल्याला भरपूर अशी असतात, एक झाल्यानंतर एक अशी कामे जी आहेत ती आपल्याला सकाळी करावी लागत असतात आणि त्यासाठी बघा आपलं जे माइंड आहे ना ते देखील शांत असावं लागतं. त्यामुळे काम करत असताना शक्यतो मनामध्ये कोणतेच विचार न आणता आपण आपल्या कामावर जीव लावला पाहिजे. त्यामुळे काय होतं बघा, सकाळची जी सुरुवात आहे ती अगदी शांत, सुंदर आणि पद्धतशीरपणे आपली चालू होते. त्यामुळे बघा थोडेसे लाईफस्टाईलमध्ये जर का आपण आपल्या चेंजेस केले तर नक्कीच आपल्या लाईफमध्ये बदल होऊ शकतो. आर्या बाळा, खिचडी तयार आहे, चला या खिचडी खायला.
हा बर.
शिट्टी काढत आहे, मुलांना भूक लागलेली आहे तर त्यामुळे वाफ जी आहे ती थोडीशी काढून घेत आहे. खिचडी बघा मस्त अशी झालेली आहे, असं मिक्स करून घेते. मस्त पापड, त्याच्याबरोबर आहे गाजर,
ओ वा. हा. आणि दही?
दही नाही ना काहीच नाही आता याच्याबरोबर.
बर.
तर आता याच्याबरोबर चमचा घेऊयात आपण. ह्या पापड धरा या. तर बघा मैत्रिणी, अगदी सिंपल असं dinner जे आहे ते आजचं बनवलेलं आहे. खिचडी आहे, सॅलेड आहे आणि पापड आणि त्याबरोबर थोडंसं लोणचं जे आहे ते घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद.